नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण अमृत योजना दोन हजार चोवीस याविषयी माहिती पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत टायपिंग केलेल्या विद्यार्थ्यांना रुपये साडेसहा हजार रुपये मिळणार आहेत. तर त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहूयात पुढे. तर ही जी योजना आहे ती संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना आहे. यामार्फत शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा G C C T B C व ऑनलाईन लघुलेखन परीक्षेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातीच्या आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना उद्योगाभिमुख स्वयंरोजगार व रोजगारक्षम बनविणे असा या योजनेचा उद्देश आहे. आता पुढे पाहूयात अमृतचा लक्ष्य गट. खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग किंवा संस्था किंवा महामंडळाअंतर्गत समकक्ष योजनेचा लाभ मिळत नाही, अशा खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातींचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील विद्यार्थी, युवक, युवती जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा G C C T B C व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत असे उमेदवार. ह्या योजनेसाठी लाभार्थी पाहूयात. पात्रता: अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी नि निकषांची पूर्तता करणे बंधनकारक आहे. अर्जदाराने या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतले नसल्याचे स्वयंघोषणा प्रमाणपत्र व संस्था चालकाचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. अर्जदाराने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रत स्वस्वाक्षरित प्रत सादर करणे बंधनकारक राहील. चार नंबर, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य टंकलेखन संस्थेमध्ये अभ्यासक्रमासाठी जमा केलेल्या फी किंवा शुल्काची सेल्फ ॲटेस्टेड पावती आवश्यक आहे. उमेदवाराच्या वैयक्तिक आधार संलग्न बँक खात्याचा तपशील, जसे की बँकचे नाव, शाखा, खाते क्रमांक, I F C code व रद्द केलेल्या चेकची प्रत म्हणजे कॅन्सल चेक जोडायचा आहे. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे? तर अमृतच्या लाभार्थी निकषांची पूर्तता करणाऱ्या अर्जदारांनी विहित नमुन्यामध्ये अमृत संस्थेच्या W W dot Mahaamrut dot O R G dot in व महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेत स्थळ जे आहे W W dot M S C E Pune dot in स्थळावरती ऑनलाईन अर्ज करावा. त्यासोबत आवश्यक सर्व कागदपत्रे किंवा दस्तऐवज अपलोड करावेत. अर्जाची एक प्रत आवश्यक कागदपत्रांसह स्वस्वाक्षरित करून विहित मुदतीत अमृतच्या कार्यालयात सादर करणे आवश्यक राहील. योजनेच्या आर्थिक मर्यादेत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून प्राप्त होणाऱ्या पात्र उमेदवारांना योजनेचा लाभ देण्यात येईल. तर या योजनेअंतर्गत कसा लाभ मिळणार आहे? तर पहिलं म्हणजे जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा कम्प्युटर टायपिंग मराठी, हिंदी, इंग्रजी तीस व चाळीस शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी रक्कम रुपये साडेसहा हजार रुपये प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. आणि जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ऑनलाईन लघुलेखन मराठी व हिंदी साठ, ऐंशी, शंभर व एकशे वीस शब्द प्रति मिनिट तसेच इंग्रजी लघुलेखन साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास व एकशे साठ शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी रुपये पाच हजार तीनशे रुपये अर्थसहाय्य देण्यात येईल. सदर प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा केले जाईल. या व्यतिरिक्त कोणतेही शुल्क लाभासाठी अनुज्ञेय राहणार नाही. तर अशा प्रकारे प्रोत्साहनात्मक रक्कम मिळणार आहे. तर ज्यांना ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, फॉर्म सुरू झालेले आहेत, वेबसाईट पण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर तेथे जाऊन आवश्यक ती कागदपत्रे द्यायची आहेत, अपलोड करायचे आहेत आणि ह्या योजनेसाठीचा फॉर्म भरायचा आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.